maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
गणपती ढोलताशा पथक आहे आणि गेले आप- आमचं हे अकरा वर्ष आहे सध्या आणि आम्ही गेले अकरा वर्षापासून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी म्हणजे पुण्यात, पिंपरी चिंचवड, नंतर अ, तळेगाव वगैरे इथे सगळीकडे वाजवतो. अ, वेगळे वेगळे पारंपरिक अ, अ, वेशभूषा पण आपण करतो, नऊवारी साडी आणि वेगळे वेगळे आपण त्याच्यामध्ये प्रयोग करत असतो कायम. ह्याच्यातनं आपण लोकांना दान वगैरे पण करतो आणि वेगवेगळे वेगळे वेगळे उपक्रम करत असतो.
दिवस गणपती बाप्पाची प्रचंड पूजा केल्याच्या नंतर आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपल्या लाडक्या बाप्पाला जो आहे मोठ्या उत्साहात अ, या ठिकाणी अ, निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण जर बघितलं तर अ, पिंपरी चिंचवडच नव्हे तर पुणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी मोठ्या उत्साहात जो आहे गणपती विसर्जनसाठी आज निघालेला आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर अ, जे पारंपरिक अ, वेशभूषा आहे त्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून जे आहे ते या अ, गणपती बाप्पांना जे आहे ते मोठ्या आनंदामध्ये अ, निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर लहान थोर या गणपती विसर्जनामध्ये आपल्याला या ठिकाणी सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. आणि मोठ्या उत्साहामध्ये लहान आणि अ, तरुण मंडळी जे आहेत ते या ठिकाणी अ, उपस्थित झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जे अ, पारंपरिक वेशभूषा असते त्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी जे आहे अ, ज्या महिला बंधू भगिनी आहेत त्या या ठिकाणी ज्या आहेत त्या आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये या ठिकाणी झिम्मा फुगडी असे विविध खेळ की रिंगण असे विविध खेळ खेळ खेळून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर बघितलं तर गेली आणि दहा दिवसापासून गणपती बाप्पाची अ, जी सेवा केली आहे त्या सेवे सेवा करून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला जे आहे ते विसर्जन या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि अगदी आनंदात उत्साहात या ठिकाणी जे आहे ते आपल्या लाडक्या बाप्पांना या ठिकाणी निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी झिम्मा, फुगडी, गोल रिंगण, त्याचबरोबर जो पारंपरिक खेळ असतील ते पारंपरिक खेळ खेळत या ठिकाणी जे आहे ते आपल्या गणपती बाप्पाला निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी जे आहे त्या झिम्मा फुगडी करतात. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी लहान मुली असतील, मुलं असतील, या ठिकाणी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मोठ्या उत्साहामध्ये जे आहे ते आपल्या लाडक्या बाप्पांना जे आहे ते या ठिकाणी निरोप देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर जे लहान मुलं जे आहेत ते लहान मुलं अतिशय आनंदात आपल्या लाडक्या बाप्पाला या ठिकाणी निरोप देताना आपल्याला पाहायला मिळतात. गेली दहा दिवसापासून आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा केल्याच्या नंतर लहान असतील, थोर असतील, या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी आपल्या लाडक्या बाप्पाला जे आहे ते निरोप देताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर गेली दहा दिवसापासून या ठिकाणी गणपती बाप्पाची जी आहे ती या ठिकाणी सेवा केली आणि अखेरकार आज मोठ्या आनंदात या ठिकाणी लाडक्या बाप्पाला जे आहे ते या ठिकाणी निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण बघू शकता की पाठीमागं जे डेकोरेशन जे आहे प्रभू रामचंद्रांचा स्टॅच्यू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि मोठ्या उत्साहात जे आहे ते या ठिकाणी आपण जर बघितलं तर लहान मुलं जे आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.